balasaheb thackeray आणि राष्ट्रपती पदाचे उमेदवार pranab mukherjee यांच्या भेटीची मातोश्रीवर ही भेट झाली. balasaheb thackeray आणि प्रणव मुखर्जींची आणि सोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar हे सुद्धा होते. या भेटीची ही ताजी दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. थोड्या वेळापूर्वीच pranab mukherjee हे बाळासाहेब ठाकरेंच्या भेटीसाठी दाखल झालेले होते मातोश्रीवर. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी शिवसेनेनं प्रणव मुखर्जींना पाठिंबा दिलेला आहे आणि त्याबद्दल धन्यवाद देण्यासाठीच pranab mukherjee आणि balasaheb thackeray यांची ही भेट होती असं सांगितलं जात आहे. आणि यानंतर आपण बघूया या भेटीनंतर balasaheb thackeray किंवा शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे काय सांगतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण ही तरी आत्ताची ताजी दृश्य आहेत. याबद्दल आपण बोलणार आहोत आमची सिनियर करस्पॉन्डंट सुवर्णा दुसाने जगदाळेशी. पण त्याआधी बघूया balasaheb thackeray या भेटीनंतर काय म्हणाले.
Have extended support to me. Therefore, I came here to express my thanks to him for the support which he has extended to my candidate. Thank you. You have taken enough photograph.
He is getting late. He has to fly back.
पाठिंबा जाहीर केला आपण पाठिंबा जाहीर केला बाळासाहेब, काय म्हणाले नेमके?
आता ते आभार मानले ना त्यांनी. बरं.
बाळासाहेब, सामनामध्ये जे पंतप्रधानांबद्दल म्हटलेलं आहे की पंतप्रधान डेफ आणि डंब आहेत म्हणून, पंतप्रधानांबद्दल जे सामनामध्ये एडिटोरियलमध्ये आलेलं आहे, तर सरकारबद्दलच्या तुमच्या काय भावना आहेत त्या तुम्ही राष्ट्रपती
भावना, मी जे बोललोय त्या भावना नाहीत का?
आहेत ना,
मग झालं तर आणखीन भावना कसले पाहिजेत?
होणाऱ्या राष्ट्रपतींना तुम्ही त्या कळवलं की नाही की सरकार त्यांचं कसं आहे म्हणून?
आज ते इतके घाईत होते, त्यांचं विमानाचं वेळही टळली आहे. बरं, ते जवळजवळ 8:25ला, आपलं 9:25चं काहीतरी त्यांना जायचं होतं, पण ते जाऊ शकले नाहीत. त्यांचं डिश पण मग नुसतं त्यांनी एक थोडासा तुकडा घेतला, कसला खाल्ला आणि निघाले.
बाळासाहेब, अनेक प्रश्न आहेत. सीमा भागातल्या लोकांना आपण आश्वासन दिलं होतं की आपण तो मुद्दा चर्चेला घेऊ. अफजल गुरुच्या फाशीचा प्रश्न आहे, राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराला युपीएच्या आपण पाठिंबा दिला, या मुद्द्यांची चर्चा झाली का?
मी आतलाच काही सिक्रेट सांगू इच्छित नाही. काय बोललोय ते बोललोय, पण मला बाहेर सांगता येणार नाही.
नेमकी काय मुद्द्यांवर चर्चा झाली?
बाळासाहेब,
युपीएला उमेदवाराला आपण कोणत्या अटीवर पाठिंबा दिला?
एक प्रश्न आहे.
भेटला नाही.
बाळासाहेब, एक प्रश्न आहे, एक प्रश्न आहे.
बाळासाहेब, एनडीएच्या उमेदवारांना तुम्ही भेटू शकला नाही. काल संगमा मुंबई भेटीवर होते, पण त्यांना मातोश्रीवर वेळ मिळाली नाही.
बघा, ह्या डिटेल अशा चर्चा आहेत. संगमाला का नाही, काय नाही. संगमा माझे मित्र आहेत, बरं, चांगलेच मित्र आहेत, फार जुने मित्र आहेत. पण इथे मित्रताचा प्रश्न नाही, जातीचा प्रश्न नाही. एक तर बसतो मला.
हा, बसा बसा.
बसून घ्या.
बाळासाहेब काय बोलतायत, पत्रकार सोडताना दिसत नाहीयेत. आपल्या सोबत सुवर्णा दुसारे जगदाळे आहे. सुवर्णा, तुम्ही बाळासाहेबांना अगदी वेढाच घातला होता, काय म्हणाले शेवटी, काय हाती लागलं का?
खरं तर बाळासाहेबांनी जे सांगितलं की भेटीत काय चर्चा झाली हे सिक्रेट आहे, हे मी तुम्हाला सांगणार नाही. बाळासाहेब सुरुवातीला बोलायला तयार नव्हते, पण एक मला आवर्जून सांगावंसं वाटेल, या संपूर्ण भेटीची शिष्टाई sharad pawar यांनी केलेली आहे. हे संपूर्ण या इव्हेंटवरून किंवा या कार्यक्रमावरून जाणवत होतं. बाळासाहेब ज्यावेळी खाली आले त्यावेळी pranab mukherjee, sharad pawar हे त्यांच्या सोबत आले. बाजूच्या चेअरवर pranab mukherjee बसले होते आणि त्यांच्या बाजूला sharad pawar होते. प्रणब मुखर्जींनी बोलून झाल्यानंतर आपण लगेचच निघावं अशा सूचना sharad pawar यांनी केल्या आणि त्यानंतर बाळासाहेब सुद्धा लगेचच निघण्याच्या तयारीत होते. पत्रकारांनी त्यांना विचारलं काय चर्चा झाली, त्यानंतर बाळासाहेबांनी सांगितलं की हे सिक्रेट आहे, मी काय नेमकी चर्चा केली, कोणत्या मुद्द्यांवरती UPA पाठिंबा दिला हे आता जाहीर करणार नाही. पण त्याच वेळेला संगमा NDA ने ज्यांना पाठिंबा दिलेले उमेदवार आहेत ते होते, त्यांना मात्र बाळासाहेब का भेटले नाही, तर ते माझे मित्र आहेत पण राजकीय गणितं वेगळी आहेत असं बाळासाहेबांनी म्हटलं. त्यामुळे आपण पाहिलं की pranab mukherjee यांनी शिवसेनेने जो पाठिंबा जाहीर केला त्याबद्दल त्यांचे आभार मानले, पण या संपूर्ण कार्यक्रमाची शिष्टाई sharad pawar यांनी केली हे या संपूर्ण भेटीतनं जाणवत होतं.
सुवर्णा, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. एकूण आता बाळासाहेबांनी सिक्रेट हा शब्द वापरलाय, <laughs> त्या शब्दावर उद्या 1-2 दिवस खेळ होईल, बातम्या येतील याविषयी शंका.